हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. तर पराठा सिरीजमध्ये मी घेऊन आली आहे second type of paratha recipe, जी आहे गोबीचा पराठा. तर त्यासाठी मी एक कप गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये एक टेबलस्पून ऑइल ॲड केलं आणि एक टीस्पून नमक घातलेलं आहे आणि आटा व्यवस्थित मऊसर असा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चपात्यांसाठी मळतो ना, त्याच प्रकारचा आटा मळून घ्यायचा आहे. आटा थोडा रेस्टला ठेवलेला. त्यानंतर एक गोबी घ्यायचा, त्याचं मागचं देठ काढून टाकायचं आणि त्याला किसणीवर जाड साईडने किसून घ्यायचं व्यवस्थित. सगळं गोबी किसून झाला की एका पातेल्यात पाणी गरम करायचं आहे आणि त्यानंतर हा सगळा को किसलेला गोबी त्यात टाकायचा आहे आणि उकळून घ्यायचा आहे. उकळून झाला की एका चाळणीमध्ये ट्रान्सफर करून सगळं पाणी झारून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं, त्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून राई घातलेली आहे, हिंग टाकायचं आहे. त्यानंतर किसलेला गोभी त्यात टाकून चांगला परतून घ्यायचा आहे पाणी सुकेपर्यंत. पाणी सुकलं की त्यात दोन टीस्पून मिर्च पावडर, एक टीस्पून हळद आणि नमक तुमच्या टेस्टनुसार ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा मॅगी मसाला ॲड करायचा आहे आणि त्यानंतर बारीक कापलेला कोथिंबीर टाकायचा आहे. बघू शकता मित्रांनो, इथे मी जास्त मसाले वापरलेले नाही आहेत. कमीत कमी मसाले वापरून आणि खूपच स्वादिष्ट असा हा पराठा लागतो. मुलांच्या टिफिनसाठी वगैरे तुम्ही बनवू शकता. त्यानंतर मी ठेचा बनवायला घेतला, टमाटर भाजून घे घेतले आणि त्यानंतर सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. त्यानंतर ठेचा फ्राय करून घेतला. आता इकडे मी पराठे करायला घेते आहे. छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आणि एक छोटी पाती लाटून घ्यायची आणि त्यामध्ये थंड झालेलं सारण भरायचं. मला छोटे छोटे पराठे आवडतात, त्यामुळे मी थोडं छोटा साईज ठेवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे साईजने बनवू शकता. एक्स्ट्रा आटा तोडून परत त्याला आटा लावून व्यवस्थित लाटून घ्यायचं. सारण थोडं जास्तच भरते मी, कारण मला जास्त सारण भरलेला पराठा खूप आवडतो. तर अशा प्रकारे व्यवस्थित लाटून घ्यायचा. त्यानंतर तव्यावर तूप किंवा तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही अप्लाय करू शकता. तर मी इथे तूप ॲड केलेलं आहे. त्यानंतर पराठा व्यवस्थित दोन्ही साईडने शेकून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा पराठा खायला खूपच स्वादिष्ट आणि टेस्टी लागतो.
मुलं गोबी तसं खात नाहीत, भाजीमध्ये वगैरे असली की साईडला काढून ठेवतात. त्यामुळे गोबीचा पराठा हा एक उत्तम उपाय आहे मुलांना मुलांसाठी, कारण ते तसे खात नाहीत. गोबीचा पराठा बनवला तर ते आवडीने खातात. माझा मुलगा तर लहान होता तेव्हा गोबी भाजीमधली अजिबात खायचा नाही, परंतु गोबीचा पराठा मात्र आवडीने खायचा. आणि अशा प्रकारे मी सर्व पराठे तयार करून घेतलेत. आणि त्यानंतर ठेचा आणि फोडणीचं ताक, गरमागरम पराठा, ठेचा आणि फोडणीचे ताक भन्नाट बेत आहे, तर एन्जॉय करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you friends, enjoy.